रामकृष्ण हरी. मित्रांनो, नामा म्हणे या नामदेव महाराजांच्या अभंग मालिकेतला चौथ्या अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. सुंदर अभंग आहे. ज्याचे मुखी नाम तोची एक धन्य, त्याचे शुद्ध पुण्य इये जनी. नाम संकीर्तन नित्य नाम वाचे, दहन पापाचे एका नामे. ऐसा जो अखंड जपे राम नाम, नाही तयासम दुजे कोणी. नामा म्हणे नाम विठ्ठलाचे जपा, हाची मार्ग सोपा परब्रह्म. याचा भावार्थ समजून सांगतो. संत नामदेव महाराज नामस्मरणाचे महत्त्व या अभंगामध्ये समजून सांगतात. ते नामदेव महाराज सांगतात, ज्याच्या मुखात सदैव परमेश्वराचे नाम आहे तो खरोखरच धन्य होय. या जगामध्ये त्याचे पुण्य खरोखरच मोठे आहे. नामस्मरण नामसंकीर्तन जो सतत करतो त्याच्या सर्व पापांचे दहन आपोआप होते. एका नामस्मरणाने त्याचे सर्व पाप नाहीसे होते. जो सतत रामनामाचा जप करतो त्याच्यासारखा दुसरा महान कोणी नाही. नामदेव महाराज शेवटी सांगतात की परब्रह्माचे दर्शन होण्यासाठी विठ्ठलाचे नाव घेणे हाच एक सोपा मार्ग आहे. आता त्याचं निरूपण आपण पाहूया की सर्व संतांनी भक्तीमध्ये नामस्मरणाचं महत्त्व खूप समजून सांगितलेलं आहे. की भक्ती करायची तर नामस्मरणाची पहिली सवय पाहिजे, म्हणजे भगवंताचं नाव सतत घेता आलं पाहिजे. भगवंताचं चिंतन करणं ही दुसरी पायरी आहे. बघ आपल्या सर्व दोष नाहीसे करणं ही तिसरी पायरी आहे. आणि मग आपोआप भगवंत आपल्या हृदयामध्ये प्रकट व्हायला लागतो आणि तो प्रकट झाला की होणारा आनंद अतिशय वेगळा असतो. परमेश्वर प्राप्तीचा मार्ग जो आहे, पूर्वी काय होतं की सत्ययुगात तपश्चर्या करणं परमेश्वर मार्ग होता. नंतर दानधर्म आला, तीर्थयात्रा आला, यज्ञयाग आले, नाही का. हा सुद्धा भक्तीचा एक मार्ग पुराणामध्ये सांगितलेला आहे. परंतु तपश्चर्या करण्यासाठी आता जंगलं नाही, शांतता नाही, नाही का. यज्ञ करायचं तर तसे पुरोहित मिळत नाही, ते सामुग्रीसुद्धा मिळत नाही. दानधर्म करायचं तर सत्पात्री दान होणं आवश्यक असतं, नाही का. तीर्थयात्रा करायचं तर प्रकृतीमानामुळं काही जणांना ते शक्य होत नाही. मग सर्वांना झेपेल असा सोपा मार्ग कोणता, तर भगवंताचं नामस्मरण. तुका महाराजांचा एक अतिशय सुंदर अभंग याच्याबद्दल आहे. मी अनेक वेळा प्रवचनामध्ये तो सांगितलेला आहे, पुन्हा एकदा समजून सांगतो की समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नय नामा.
म्हणजे संपूर्ण समुद्र वलयांकित समुद्राने वेढलेली पृथ्वी दान म्हणून दिली. दान धर्म करायचं काय सगळ्यात मोठं दान पृथ्वीचं दान, तरी करिता समान नाही नाम, तरी नामस्मरणा इतकं पुण्य त्यांनी लाभत नाही. म्हणून कोणी न करावा आळस, म्हणा रात्रंदिवस राम. सकल ही शास्त्रे करिता पठन वेद, सरीन गोविंद नामेक. वेदांचं पठन केले, वेद तोंडपाठ केले तर पुण्य लागतं असं म्हणतात, पण वेद जर चुकीचे बोलले तर वेड लागतं असंही म्हणतात. म्हणजे वेदाचं पठन काही सोपं नाही. म्हणून तुकाराम महाराज सांगतात की सगळं शास्त्र वेद पठन केले तरी गोविंदाच्या नामस्मरणाने जे पुण्य मिळतं तेवढं पुण्य वेदांच्या पठणाने मिळत नाही. सकल ही तीर्थे प्रयाग काशी, करिता नामाशी तोलती ना. तीर्थयात्रेचं पुण्य लागतं असं म्हणतात. सगळे प्रयाग, काशी, वाराणसी, काय नाही का गया, सगळे तुम्ही तीर्थयात्रा केल्या तरी ते नामस्मरणाच्या बरोबरीने त्याचं पुण्य मिळत नाही. करवती कर्मरी देहासी दंडन, करिता समान नये नावा. खूप कडक उपवास केले, देह वाळवला, एका पायावर बरोबर तपश्चर्या केली, सगळे प्रकार, तरी नामस्मरणा इतकं पुण्य त्या तपश्चर्येने लाभत नाही. तुकाराम महाराज शेवटी म्हणतात ते, तुका म्हणे ऐसा आहे श्रेष्ठाचार, नाम हेची सार विठोबा. असंही नामस्मरणाचं महत्त्व आहे. म्हणून काय सगळं पुण्याचं सार काय आहे तर भगवंताचं नामस्मरण, विठोबाचं नामस्मरण करणं हेच आहे. नामस्मरण करणारा भक्त हा लक्ष्मीपेक्षाही भगवंताला प्रिय आहे. भगवंत म्हणजे विष्णू नारायण श्रीकृष्ण यांची पत्नी कोण आहे? लक्ष्मी. नवऱ्याचं बायकोवर जास्त प्रेम असतं. पण तुकाराम नामदेव महाराज इथं सांगतात की नामस्मरण करणारा भक्त हा लक्ष्मीपेक्षाही भगवंताला प्रिय आहे. तो भगवंताच्या सतत हृदयात असतो. त्यामुळे असा भक्त खरोखरच धन्य होय. अशा भक्ताचे पाप क्षणात नष्ट होते. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा हरिपाठामध्ये नामस्मरणाचे महत्त्व सांगताना सांगतात की हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्र, तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपतार. हरीचं उच्चारण केल्या गेले तर अनंत पापाच्या राशी असू दे, तुम्ही किती पाप केले नाहीसे होतात.
जसं गवताला एक काडी लागली की क्षणात ते जळून नष्ट होतं, तसं नामस्मरणाने पाप नाहीसे होतात. पापामुळे दुःख आणि पुण्यामुळे सुख ही संकल्पना अनादी काळापासून आपल्याला मान्य आहे. सगळ्यांना माहिती आहे, पाप केले की दुःख येतं, पुण्य म्हणजे चांगलं कर्म केलं तर पुण्य मिळतं, पुण्य मिळालं की सुख लाभतं, नाही का? म्हणून मनुष्य सुखासाठी धावतो. सुखासाठी धावताना तो काय करतो, तर पाप करतो. चुकीच्या मार्गाने पैसे मिळवणं, लोकांना गंडवणं, लोकांना धमकावणं, तरी सुख लाभतं का? नाही. कधीतरी पोलीस येतात, कधी पकडून नेतात, सगळं घरदार जप्त करतात, त्याला त्रास होतो, त्याच्यावर त्याच्या घरच्यांनाही त्रास होतो. मग भगवंताच्या नामस्मरणाने सगळं पापच नाहीसं झालं तर काय राहतं? पुण्य शिल्लक राहतं आणि पुण्य शिल्लक राहिलं की सुख लाभतं. म्हणून नामस्मरण करणाऱ्याबद्दल भगवंताला किती प्रेम आहे. जो भक्त नामस्मरण करतो त्याला भगवंताला तो प्रिय आहे. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात, तो मी वैकुंठी नसे वेळ एक भानुबिंबीही न दिस. मी कदाचित वैकुंठात नसेल, कधी सूर्यबिंबामध्ये सुद्धा नसेल, वरी योग्याची मानसे उंडरून जाईल. तपश्चर्या करणाऱ्या योग्यांच्या मनामध्ये सुद्धा मी सापडणार नाही. परी तयापाशी पांडवा, म्हणजे पांडव म्हणजे अर्जुना, त्या अर्जुना मी कुठं सापडतो? मी हरपला घेऊसावा, मी हरवलेला कुठं सापडेल? जेथे नामघोष बरवा करीती माझ. जिथे नामस्मरण चालू आहे तिथे मी तुम्हाला नक्की सापडेल. तुम्ही जर नामस्मरण केलं तर परमेश्वर तुमच्या आजूबाजूला तुम्हाला सापडलेला दिसून. म्हणून इतर गोष्टींना म्हणजे यज्ञ करायला मुहूर्त हवे, तीर्थयात्रा करायला निसर्गाची प्रकृतीची साथ हवी, नाही का? मग नामस्मरण मात्र कधीही कुठेही कसेही तुम्ही करू शकता. भगवंताला भावप्रिय आहे. तुम्ही स्मशानात बसून नामस्मरण केलं म्हणून भगवंत नाराज होत नाही का? झोपल्या झोपल्या नामस्मरण केलं म्हणून नाराज होत नाही. तुम्ही त्याची आठवण काढता हेच त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण मंदिरातच नामस्मरण केलं तर पुण्य लागतं, स्मशानात केलं तर लागत नाही, असं काहीही नाही. परमेश्वराचे नामस्मरण कुठेही केलं तरी ते भगवंताला प्रिय आहे. भावार्थ रामायणामध्ये एकनाथ महाराज सांगतात, नामासी नाही कर्मबंधना, नामासी नाही विधी विधान, आसनी भोजनी शयनी जाण, नाम पावन हरिच. नामी नाही अनध्ययन, नामी नाही विधान, नामी नाही कर्मबंधन, नामे पावन महापाप.
म्हणजे नाम हा पुण्यवान माणसाने घेतलं तर तो भगवंताकडे तर जाईलच, नाही का? पुण्यवान माणूस आहे, त्यांनी नामस्मरण केलं तर तो परमेश्वराकडे जाईलच. पण अत्यंत पापी माणसाने जरी नामस्मरण सुरू केलं तरी त्याच्या सगळ्या पापांचा नाश होतो, त्याला चांगलं वागण्याची बुद्धी होते, नाही का? वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी झाला, कशाने झाला तर ब राम राम नाव घेतल्यामुळं झाला, असं पुराणामध्ये उदाहरण आहे. असे अनेक उदाहरणं पुराणामध्ये तुम्हाला दिसून येतात. म्हणून जेव्हा एखाद्याला पाप भावना होईल, एखाद्याचा राग येईल, सूड घेण्याची भावना जागृत होईल, तेव्हा कोणतेही पाप करण्याची इच्छा होईल, तेव्हा भगवंताचं नामस्मरण करावं आणि भगवंताचं नामस्मरण केलं की या पाप भावना आपोआप नाहीशा होतात. तुमचा राग शांत होईल, तुम्हाला सूड घेण्याची इच्छा बंद होईल, कोणाची खून करायची इच्छा नाहीशी होईल. मन अत्यंत अशांत असेल, चिंताने ग्रस्त असेल, खूप दुःख झालेलं असेल, जीवन नकोसं झालेलं असेल, आपल्यावर अन्याय झाला असं वाटत असेल तर भगवंताचं नामस्मरण करावं. भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंतावर पूर्ण श्रद्धा दिसली की आपोआप मार्ग दिसायला लागतो आणि आपण आपल्या इच्छित स्थळामध्ये पोचतो. तुमचे सगळे दुःख आपोआप नाहीसे होतात, अन्याय नाहीसा होतो. तुकाराम महाराज एकदा या एका अभंगामध्ये सांगतात, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडो नेदी, भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम. आपणही नामस्मरणाला सुरुवात करावी. नामदेव महाराजांनी जसं आपल्याला समजून सांगितलेलं आहे की ज्याचे मुखी नाम तोची एक धन्य, नाही का, त्याचे शुद्ध पुण्य ये जनी. तर तुम्ही नामस्मरण सुरू केले की तुमचंसुद्धा आपोआप पुण्य वाढेल. एक दिवस भगवंत तुमच्या हृदयामध्ये तुम्हाला दर्शन देईल आणि सर्व दुःख दूर होऊन तुम्हाला आपोआप सुखाची प्राप्ती होईल. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.